नवेखेड येथे विहिरीत पाय घसरून पडून वृद्धेचा मृत्यू. नवेखेड तालुका वाळवा येथे विहिरीत पाय घसरून पाण्यात बुडून एक वृद्ध महिला मयत झाली. इंदुबाई रामचंद्र पाटील वय बासष्ट वर्ष असं त्या वृद्ध महिलेचं नाव आहे. याबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यात सुहास सुरेश पाटील यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत इस्लामपूर पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की आज शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पूर्वी नवेखेड येथील शिवाजी हिंदूराव पाटील यांच्या शेतात असलेल्या विहिरीत इंदुबाई रामचंद्र पाटील या हात धुण्यासाठी गेल्या असता त्यांचा पाय विहिरीत घसरला आणि त्या विहिरीत पडल्या. पोहता येत नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. याबाबतची माहिती पोलीस पाटील सुभाष ताटे यांनी इस्लामपूर पोलिसांना व वाळवा येथील श्री रेस्क्यू टीम यांना दिली. तात्काळ इस्लामपूर पोलीस ठाण्याचे इम्रान रोडे, दीपक ठोंबरे, अविनाश सुतार, सविता कांबळे व सदन पाटील हे पोलीस कर्मचारी आणि श्री रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. श्री रेस्क्यू टीमचे श्रीकांत ठिगळे, अमृत भिलार, दिग्विजय पाटील, संकेत पाटील यांनी तरंगत असलेला महिलेचा मृतदेह बाहेर काढला.
नवेखेड उपकेंद्राचे C H O doctor Pushkaraj Bhoi यांनी ती महिला मृत असल्याचे घोषित केले. नंतर मृतदेह पुढे शवविच्छेदनासाठी इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. सदर घटनेचा अधिक तपास इस्लामपूर पोलीस करीत आहेत. डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.